शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green Rich Agro केमिकलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मी योगेश जगदाळे. आज आपण आलेलो आहोत खटाव तालुक्यात, सातारा जिल्हा, विसापूर तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी आमचे एक मित्र आहेत नवनाथ साळुंखे साहेब. त्यांच्या प्लॉटला आपण व्हिजिट द्यायला आलेलो आहे, जो की आपल्या Green Rich Agro केमिकलच्याच टेक्नॉलॉजीनुसार डेव्हलप केलेला प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आपल्याला सुरुवातीच्या दोन महिन्यानंतर आपल्याकडं आलेला होता हा प्लॉट, आणि आपण त्यांच्याच तोंडून आपण ऐकू की त्यांना काय पद्धतीचे आपले ट्रीटमेंट चालू केल्यापासून अनुभव आलेले आहेत. ठीक आहे, नमस्कार साहेब.
नमस्ते नमस्ते शेतकरी मित्र. आपण <clears throat> मी नवनाथ साळुंखे, आपण विसापूर या गावामध्ये आता आहोत आणि हा एक आता जे योगेश जगदाळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण ही अडचणीची लागण केली आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस आहे आणि जुलै महिन्यातली मिड ऑफ जुलैमधली लागण आहे. तुम्ही हे बघू शकता, आता जवळपास ह्या ऊसाला एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस झालेले आहेत आणि सुरुवातीच्या एक दीड महिन्याच्या काळामध्ये आमचा हा अडचणीचा ऊस लावण्याचा हा आमचा पहिलाच पहिलंच वर्ष होतं. कधी आत्तापर्यंत आम्ही अडचणीची कधी लागण केली नव्हती. तर माझ्या आणि योगेश जगदाळे साहेबांची अशाच एका ठिकाणी कोरेगावमध्ये गाठ पडली होती. त्याच्यानंतर मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की एकदा प्लॉट एकदा तुम्ही येऊन व्हिजिट करा. तर Green Rich Agroच्या माध्यमातून जगदाळे साहेबांनी आले आणि पूर्ण जवळपास एक दोन एकर क्षेत्र आहे <clears throat> आता ला हे आहे लागण. तर त्यांच्याकडं दीड महिन्यानंतर आपण ट्रीटमेंट चालू केली. आत्तापर्यंत दोन आळवणी झालेत, दोन फवारणी घेतलेत. त्यांचं rich booster, rich master, micronutrients आणि ह्युमिक हे जे आहे ह्याचे आपण आत्तापर्यंत आळवणी केलेले आहेत. तर तसेच त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ट्रीटमेंट घेऊन आपण फवारणी केली आहेत. आता तुम्ही बघू शकता, मी जसं तुम्हाला एक्सप्लेन केल्याप्रमाणे जवळपास एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसचा हा प्लॉट आहे आणि याची जी पानं आहेत ना, आपण बघू शकता जवळपास तुम्ही आता बघू शकता हे जवळपास तीन ते साडेतीन बोटाची पानं आहेत.
पानं चांगले आहेत, मोठे.
आणि ऊसाची काळोखी तुम्ही बघितलं असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी जर बघितलं असेल, मी तुम्हाला टोटल त्याला किती आत्तापर्यंत कांडी पडले तेही तुम्ही दाखवू शकतो. एक दोन मिनटं तुम्ही बघू शकता,
अरे ओलं झालं.
हे तुम्ही बघू शकता एक पाच ते सहा आत्तापर्यंत कांडी.
किती आहेत? पाच सहा आहेत का? शेतकरी मित्रांनो, पाच सहा कांड्या पडलेत, पण कांडी बघा तुम्ही काय पद्धतीने कांडी पडलेली, मोठी कांडी, जाड
कांड्याची लांबी पण खूप जास्त आहे आणि कांड्याची लांबी पण बघा.
जाड आणि हां लांब लांब कांडी पडलेली आहे पूर्ण सगळे सगळीकडेच. ही पण बघा, ही पण असंच पडले, म्हणजे जाडच्या जाड असं पडलेलं आहे एकदम आणि लांब पडलेलं आहे.
तर आमचा अ, अ, मित्रो, आमचा असा उद्देश आहे की अम, आम आम्ही Green Rich Agroच्या माध्यमातून ज्यावेळी ही ट्रीटमेंट आम्ही चालू केली होती आणि आत्ता जे आम्ही प्लॉट ज्या पद्धतीनं आता ट्रीटमेंट केली, तर आमचा आता असा उद्देश आहे की एकरी एकशे दहा ते एकशे वीस टन असा उतार यावा, अशा पद्धतीनं आम्ही ट्रीटमेंट आत्ता करत आहोत. आत्तापर्यंत जे अ, एकशे दहा एकशे पंधरा दिवस झाले त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला यश आलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त अ, आम्ही बाकीच्या ज्यावेळी ट्रीटमेंट घेत होतो आणि ज्यावेळी Green Rich Agroच्या माध्यमातून आम्ही त्यांना ज्यावेळी अप्रोच झालो आणि त्यावेळी असं लक्षात आलं की त्यांच्याकडचे जे काही ट्रीटमेंट आहे आणि बाकीच्या लोकांची ज्यावेळी ट्रीटमेंट आहे याच्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के सेव्हिंग होते शेतकऱ्यांचं आणि रिझल्ट पण खूप चांगल्या पद्धतीनं आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझी तुम्हाला विनंती राहील, अ, जर तुम्हाला वाटलंच रिझल्ट बघायचा असेल तर आपला हा प्लॉट रस्त्याच्या बाजूलाच आहे, दोन एकर क्षेत्र आहे, तिथं कधी येऊन तुम्ही प्लॉट बघू शकता. माझी सगळ्या शेतकरी बांधवांना अ, म्हणजे अ, विनंती राहील की जरूर आपण Green Rich Agroच्या you know हे जे हे जे ट्रीटमेंट आहे शंभर टक्के आपण ट्राय करावा, आपल्याला शंभर टक्के यश येईल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही इथून पुढं कशी याची ट्रीटमेंट करणार आहोत ते अ, तुम्हाला पंधरा दिवसाला किंवा महिन्याला अपडेट करत जाऊ. एवढं बोलतो आणि थांबतो. Thank you.
धन्यवाद साहेब. आपण शेतकरी मित्रांनो हा प्लॉट बघा. थोडंसं ह्या प्लॉटचं एक नियोजन चुकलेलं होतं. काय झालं, आपल्याकडे प्लॉट थोडासा लेट आला, त्यामुळे संख्या नियोजनाचा थोडासा अभाव आहे, संख्या थोडीशी जास्त झालेली आहे. पण ठीक आहे, पहिलीच वेळ होती साहेबांची, जे की आपल्या Green Rich Agroच्या माध्यमातून साहेबांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. चांगल्या पद्धतीनं प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. इतका जबरदस्त प्लॉट एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या आसपासचा प्लॉट आहे. पण प्लॉट जवळजवळ पाच ते सहा कांड्यावर प्लॉट आहे आणि मोठ्या कांड्या पडलेत. आणि पानाची जर तुम्ही साईज किंवा रुंदी वगैरे बघितलं तर चार चार बोटाचं, तीन साडेतीन चार बोटाचं एक एक पान आहे. म्हणजे हे प्लॉट आपल्याला आत्ताशी आलं आहे, दोन महिने झालं. अजून तुम्हाला वेळोवेळी ह्याचे अपडेट शंभर टक्के आपण देत जाऊ. आणि असंच जर श शेतकरी मित्रांना जर शंभर प्लस जर ॲव्हरेज काढायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ग्रीन रिचला जॉईंट व्हा व खात्रीशीर अगदी.